संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री करा व प्रॉपर्टी भाड्याने द्या. आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. तसेच एजंटकडे असलेल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळेल. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी two B H K row house विक्रीसाठी निघालेला घेऊन आलो आहे. या to be H K row हाऊसचा हा हॉल आहे. हॉलला विंडो, तसेच या ठिकाणी अशा प्रकारे हॉल आहे. तसेच पुढे डायनिंग, तसेच वरती जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या सोडण्यात आलेल्या आहेत. तसेच या बाजूला किचन आहे. आणि हा टू बी एच के जो रो हाऊस आहे तो नंदी स्टॉप आणि आशियाना बंग बंगल्यापासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच किचनच्या पाठीमागे अशा प्रकारे जागा आहे. तसेच या बाजूने सुद्धा आपल्याला एंट्री करण्यात येईल. आणि या to be H K row हाऊसला तिन्ही बाजूला व्हेंटिलेशन आहे. या ठिकाणी आपण दोन्ही भांडी वगैरे करू शकतात. तसेच किचनमधून आता आपण वरील दोन बेडरूम पाहणार आहोत. तसेच या बाजूला सेपरेट टॉयलेट बाथरूम आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला भेटेल. आणि या to B H K row हाऊसची किंमत ओनरनी पंच्याहत्तर लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत थोडीफार ही किंमत कमी होणार आहे. औसा रोड, नंदी स्टॉप आणि आशियाना बंगल्यापासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा two B H K row house पाहायला भेटणार आहे. वरती आल्यानंतर आपल्याला दोन बेडरूम आहेत, डाव्या आणि उजव्या बाजूला दोन बेडरूम आणि या बेडरूमला दोन विंडो आहेत. आणि या to be H K row हाऊसला तिन्ही बाजूने व्हेंटिलेशन आहे. या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न टॉयलेट या बेडरूमच्या बाजूला, तसेच या ठिकाणी आता आपण दुसरी बेडरूम पाहणार आहोत. अशा प्रकारे ही दुसरी बेडरूम आहे आणि या बेडरूमला समोरच्या बाजूला बाल्कनी सोडण्यात आलेली आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे पंच्याहत्तर लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना नंदी स्टॉप, औसा रोड आणि आशियाना बंगलाच्या एरियामध्ये two B H K row house घ्यायचा असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. तसेच ज्या ग्राहकांना अर्जंट प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती आपल्याला कुठे प्रॉपर्टी आणि आपलं बजेट किती याची माहिती द्या. लवकरात लवकर आपल्या एरियामध्ये आपल्याला प्रॉपर्टी मिळवून देण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल. जय हिंद, वंदे मातरम.